नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील आपलं खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार शनिवार एकवीस डिसेंबर दोन हजार चोवीसचा तुम्हाला मी चाळीसगाव म्हैस बाजार दाखवण्यासाठी आलो आहे. बाजार जरा शांत मित्रांनो, आता बाजाराला सुरुवात झालेली. तर या बाजारामध्ये मित्रांनो आपल्याला पन्नास हजारापासून लाखाच्या वरती म्हशी पाहायला भेटतील. या ठिकाणी ज्या म्हशी असतात ते जाफराबादी असतात मित्रांनो आणि संपूर्ण जी खरेदी असते ही गुजरातची खरेदी असते. तर आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी बरेच व्यापारी आलेले आहेत म्हशी विक्रीसाठी आणि परत या ठिकाणी मित्रांनो गाईंचा बाजार पण भरतो, बैलांचा बाजार पण भरतो. आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता या ठिकाणी म्हशींची क्वालिटी पहा मित्रांनो. या ठिकाणी ज्या म्हशी आहेत मित्रांनो साठ हजारापासून तर लाखाच्या वरती म्हशी असतात. बाजाराला सुरुवात झालेली या ठिकाणी बरेच म्हशी आलेले आहेत. तीन तीन चार चार महिन्याच्या लागलेल्या भेटेल मित्रांनो, जनलेल्या पण भेटेल तुम्हाला आणि ते लहान लहान पारडे पण भेटतील तुम्हाला. पाहू शकता या ठिकाणी क्वालिटी पहा. नमस्कार, हे पहा मित्रांनो,
बोला ना.
हे पहा मित्रांनो, बरेच म्हशी आता येत आहे मित्रांनो. या ठिकाणी शेतकऱ्यांच्या म्हशी पण असतात एक एक आणि व्यापाऱ्यांच्या दावणी पण असतात. जर कोणाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो. बाजाराला सुरुवात झालेली मित्रांनो, जरा आज बाजार शांत दिसतोय मला. पाहू शकता इकडे समोर गाईंचा बाजार असो आणि इकडे म्हशींचा बाजार असो. चला आपण पुढच्या म्हशी दाखवतो तुम्हाला. हे पहा, इकडे पूर्ण जोडी आहे, एका नंबर क्वालिटीच्या म्हशी आहेत. काय जोडीचे काय दादा?
एक लाख तीस हजार.
एक लाख तीस जोडीचे का? जोडीचे एक लाख तीस हजार रुपये. घ्या बरं पुढे जरा. नमस्कार भाऊ. हे पहा मित्रांनो, एक लाख तीस हजाराची पूर्ण जोड आहेत. किती किती महिन्याचे आहेत ते?
चार चार होईल.
चार चार महिन्याचे आहेत का? कसे असते दाताला हे दोघी?
पुरे झाले आठ आठ दहा.
असं आहे का मित्रांनो, चार चार महिन्याच्या लागलेल्या आहेत त्या. एक नंबर क्वालिटी मित्रांनो, एक लाख तीस हजार रुपये सांगतायत ते पूर्ण जोडीचे. क्वालिटी मस्त आहे. हे पहा इकडे पण पहा मित्रांनो. राम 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 भैया, राम राम. काय म्हणतोस? पाहू शकता या ठिकाणी आलेले शेतकरी पहा आता मागताय तिला, समजेल कसा व्यवहार होतो आता. पहा इकडे पण आता म्हशी आलेले आहेत मित्रांनो. तर या कारण तुम्हाला मित्रांनो मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला आम्ही सांगतो साठ हजारापासून लाखाच्या वरती म्हशी भेटणार आहेत. तुम्हाला जर यायचं तुम्ही समक्ष या ठिकाणी म्हशी वगैरे पहा, चेक करा, मग म्हशी खरेदी करा.
तुम्हाला तिकडचा बाजार दाखवतो मी आता. हे पहा मित्रांनो, ही पण क्वालिटी पहा, एक नंबर आहे. मुर्रा जातीची म्हशी मित्रांनो, शिंग वगैरे पाहू शकतात. वाकडेची शिंग असतात ते मुर्रा जातीची म्हैस असते. हिची काय ऑफर आहे? काय ऑफर आहे?
सत्तर हजार.
सत्तर हजार रुपये. मुर्रा आहे ना?
हा.
हे पहा मित्रांनो, सत्तर हजार रुपये मुर्रा जातीची म्हशी आहे. हे पहा मित्रांनो, या ठिकाणी पारडे पण आलेले आहेत, लहान लहान पारडे आहेत. काय कशा भावाने दोघे?
दोघींचे सांगायचे वीस हजार.
दोघींचे वीस हजार रुपये आहेत. बरोबर मित्रांनो, लहान पारडे आहेत, पाहू शकता या ठिकाणी. दोघांचे वीस हजार रुपये आहेत. जर कोणाला हे पाहिजे असेल तर हे पण घेऊ शकता तुम्ही या ठिकाणी. लहान लहान पारडे पण फक्त वीस हजार रुपये मित्रांनो. दहा दहा हजाराला एक एक सिंगल आहेत. दादा, आपलं नाव सांगा बरं, नाव नंबर.
दादा बोला, बकरी मिलती क्या?
हा, नाव नंबर सांगा आपल्याला.
पंकज प्रवीण पाटील, गाव बहुर, मोबाईल नंबर शहात्तर सहासष्ट शहात्तर सत्त्याण्णव पंचावन्न.
बरोबर मित्रांनो, वीस हजार मधला जोडी मित्रांनो लहान पाराट्यांची. हे जर तुम्हाला काय खरेदी करायचं असेल हे बी येऊ शकतात. बाकी बाजार पाहू शकता कसा भरलेला आहे. हे पण इकडे पण आलेले आहेत म्हशी, चांगल्या म्हशी मित्रांनो, क्वालिटीच्या म्हशी असतात त्या ठिकाणी. स्वस्त बाजार आहे, प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल असा. हे पण इकडे पण आहेत. ही जनलेली, ही पण जनलेली मित्रांनो. काय ऑफर आहे दादा चोली?
एक पाच
सांगायला एक लाख पाच हजार रुपये. बाजारामध्ये कोणी मागितली ला?
मागितली.
कितीपर्यंत मागणी आली?
मागताय साठशे पासष्ट.
साठ किंवा पाच पर्यंत. किती दिवस झालेले जनायला?
जरा का आठ पंधरा दिवस झाले.
आठ पंधरा दिवस झाले का? कशी दुधाला दोघा टाइमला?
पाच पाच लिटर दूध.
पाच पाच लिटर आहे का? शेतकरी का आपण?
हो.
किती यंदा ही?
ही चौथ्या नाही ती.
चौथ्या वेताला आहे का? कशी दाताला? कशी दाताला पक्की मित्रांनो.
दातार पक्की.
क्वालिटी मित्रांनो पाहू शकता तुम्हाला. व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहे. जर तुम्हाला ही खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. हे पाहू शकता, हे पाहू शकता आपण या ठिकाणी. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं दादा.
नंदू सुभाष निकम, हनुमानखेडा.
कुठले आपण? मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस बहात्तर एकोणसाठ बत्तीस.
नव्याण्णव बहात्तर एकोणसाठ बत्तीस बत्तीस.
तर मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. शेतकरीची म्हशी मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीची आणि स्वस्त एकदम. जर तुम्हाला ही घ्यायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. इकडे पण बरे म्हशी आलेले आहेत विक्रीसाठी आज. हे पहा, इकडे पण आहेत, क्वालिटीच्या म्हशी असतात. जर आपल्याला खरेदीसाठी यायचं असेल तर या, कॉन्टॅक्ट करा. इकडे पण आहे मित्रांनो, बरेच आलेले आहेत म्हशी. काय किंमत काय दादा हिची?
सत्तर हजार
सांगायला सत्तर आहे. बाजारामध्ये कोणी मागता येईल?
मागतात ना, पन्नास साठ पर्यंत.
कितीपर्यंत? पन्नास साठ पर्यंत. किती अंदा ही?
दुसरा मग
दुसऱ्या वेताला आहे का? कधी जनली आहे?
एक महिना झाला.
पाहिजे असं आहे का? तर दुधाला कशी दोघा टाइमला आहे?
दहा लिटर.
दहा लिटर आहे का? मित्रांनो, शेतकरीचे म्हशी पाहू शकता या ठिकाणी. दोघा टाइमला दहा लिटर आहे. क्वालिटी पाहू शकता तुम्ही, चांगल्या क्वालिटी तुम्हाला बोल मित्रांनो. या ठिकाणी पन्नास साठ हजारपर्यंत पण आपल्याला म्हशी भेटणार आहे. पाहू शकता आपण, काच वगैरे खाली. चार पाच दिवस झाले जणायला. जर कोणाला खरेदी करायची असेल तर आपण नाव नंबर घेतो. दादा, आपलं नाव नंबर सांगा बरं.
नंबर नव्वद एकवीस एक्क्याऐंशी शहात्तर झिरो पाच शहात्तर झिरो पाच.
नव्वद एकवीस एक्क्याऐंशी शहात्तर झिरो पाच. मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितले. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. शेतकरीच्या पण म्हशी या ठिकाणी आलेल्या आहेत, चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आहेत. इकडे पण एक आहे. दादा, काय किंमत आहे?
पासष्ट हजार आहे का? बाजारामध्ये कोणी मागता गेला?
मागताय पंचावन्नची.
कितीपर्यंत? पंचावन्न पर्यंत. शेतकरी का आपण?
हा.
बरोबर. मित्रांनो, पंचावन्न हजाराला मागणी झालेली आहे. किती यंदा आहे? किती यंदा आहे?
तिसऱ्याने.
तिसऱ्या वेताला आहे का? दुधाला मिनिमम कशी दोघा टाइमला आहे?
दोघं ते म्हणजे साडेतीन लिटर.
साडेतीन लिटर आहे का? बरोबर. मित्रांनो, शेतकऱ्याची म्हशी जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा पर्यंत करा. पाहू शकता आपण या ठिकाणी म्हशी चांगल्या आलेल्या आहेत मित्रांनो. बाजार स्वस्त मित्रांनो या ठिकाणी साठ हजारापासून तर आपल्याला लाखाच्या वरती म्हशी वगैरे पाहायला भेटेल. हे पण इकडे पण आहेत, इकडे पण बऱ्याच म्हशी बांधलेल्या, संपूर्ण जनलेल्या म्हशी तीन तीन चार चार महिन्याच्या लागलेल्या पण भेटेल तुम्हाला. फक्त मित्रांनो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. हे पहा इकडे पण एक आलेली पाहू शकता आपण या ठिकाणी.
हा
हे पहा मित्रांनो, एका नंबर मोठ्या मापाची म्हशी क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी. बाजार शनिवारचा असतो, जर कोणाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर या. काय किंमत आहे आता? सांगायला नव्वद आहे. बाजारामध्ये कोणी मागता येईल कितीपर्यंत?
मग मागे राहिला सत्तर सत्तर बहात्तर.
सत्तर पर्यंत. किती अंदा आहे?
तिसरा.
तिसऱ्या वेताला आहे का? दुधाला मिनिमम कशी मग दोघा टाइम? दोघा टाइमला दहा पाच पाच लिटर आहे. बरोबर. किती दिवस झाले जाण्याला?
काय एक महिना झाली.
एक महिना झालेला. घ्या बरं पुढे जरा इकडे. हे पहा मित्रांनो, <clears throat> पाच पाच लिटर दूध आहे, दहा लिटर दोघा टाइमला. हे पहा आपण. नमस्कार भाऊ, नमस्कार. हे पहा मित्रांनो, क्वालिटी चांगली आहे शेतकऱ्याची म्हशी, एक म्हैसांनी विक्रीसाठी आणलेली. जर कोणाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. दादा आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
शरीफ.
Mobile number?
शहाऐंशी तेवीस पंच्याऐंशी त्र्याऐंशी त्र्याण्णव.
बरोबर. शेतकरी बांधवांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. चांगल्या क्वालिटीचे म्हशी, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा. बरेच या ठिकाणी म्हशी आलेल्या आहेत, क्वालिटीच्या म्हशी असतात मित्रांनो. पाहू शकता. काय किंमत काय हिची?
पंच्याहत्तर वर सांगितलं.
सांगायला पंच्याहत्तर आहे.
हा हा मागताय ना.
बाजारामध्ये कोणी मागता येईल कितीपर्यंत?
मस्त पंचावन्नचे साठ.
पंचावन्न पर्यंत मागतायत. किती अंदा आहे आता?
हा दुसऱ्याला.
दुसऱ्या वेताला आहे काही? बरोबर मित्रांनो, दुसऱ्या वेताला आहे. दाताला कशी असेल?
हा दाता.
दाताला कशी आहे?
सात.
दाताला सहा दाते मित्रांनो, दुसऱ्या वेताला आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी क्वालिटी चांगली आहे. तर दादा आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
हा हा नावाचं का?
हो, मोबाईल नंबर पुरा सांगा.
पंच्याण्णव पंच्याण्णव पंचेचाळीस. का नाव सांगू पुरा?
हो हो, Mobile number?
याकूब भिकन पठाण. Mobile number पंच्याण्णव पंचेचाळीस सत्याऐंशी डबल झिरो शहाऐंशी.
बरोबर आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. जर कोणाला म्हैस घ्यायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहेत. अं, दुधाला मिनिमम कसे चालले दोघा टाइमला? दुधाला कसे चालले मिनिमम दोघा टाइमला?
दुधाला चार चार लिटर काढायचं.
चार चार लिटर काढलेली.
हा.
बरोबर. चांगली क्वालिटी मित्रांनो शेतकऱ्याची म्हशी पाहू शकता या ठिकाणी. इकडे पण बरेच म्हशी आलेले आहेत, बऱ्याच म्हशी या ठिकाणी आलेले आहेत, चांगल्या क्वालिटीच्या म्हशी. तिकडे पण शेतकऱ्याच्या म्हशी आहेत, पाहू शकता. तुम्हाला आता वरती पण जातो. हे पहा मित्रांनो, इकडे व्यवहार चालू आहे.
हे पहा मित्रांनो, या ठिकाणी बरेच म्हशी आलेल्या आहेत. बघू शकता. हे पहा मित्रांनो, बाजार कसा भरलेला आहे या ठिकाणी.